नमस्कार मित्रांनो, YM YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, पीक विम्याबाबत एकदम महत्त्वाचा, अतिशय आता एकदम भरोसेबाज निर्णय या ठिकाणी सरकारने घेतलेला आहे. या ठिकाणी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना पीक विम्याबाबत एकदम फायदेशीर असा या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी निर्णय घेतलेला आहे. आता पिक विमा दुसरा टप्पा जो आहे ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, कोणकोणत्या शेतकऱ्यांना या ठिकाणी हा पिक विमा दुसऱ्या टप्प्यातला मिळणार आहे आणि कोणकोणते शेतकरी पात्र असणार आहेत, सविस्तर बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. व्हिडिओ संपूर्ण बघा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, कारण का अशाच प्रकारचे व्हिडिओ इथून पुढं पण तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला सुरू करूयात. तर मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करून एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. पुढील 3 वर्षासाठी सर्वसमावेशक पिक विमा योजना राज्यात लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, हा खरंच एक महत्त्वपूर्ण निर्णय असा म्हणू शकता. यामुळे राज्यातील लाखो शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ घेता येणार आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना केवळ 1 रुपया भरून पिक विमा संरक्षण मिळवता येणार आहे. हा खरंच मोठा बदल आहे. यापूर्वी प्रधानमंत्री पिक विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना विमा रकमेच्या म्हणजे विमा जो आहे तो संरक्षित रकमेच्या प्रमाणात 2 ते 3-5% हप्ता भरावा लागत आहे. परंतु नवीन योजना हा संपूर्ण हप्ता राज्य सरकार भरणार असून शेतकऱ्यांना केवळ 1 रुपया भरावा लागणार आहे. तर मित्रांनो, हा निर्णय तुम्हाला कसा वाटलेला आहे ह्याची माहिती आपण कमेंटद्वारे सांगू शकता. तुम्हाला जर हा निर्णय या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी सरकारने घेतलेला निर्णय आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. मित्रांनो, या ठिकाणी या योजनेची व्याप्ती खूप मोठी आहे. खरीप हंगामात भात, ज्वारी, बाजरी अशा 14 पिकांचा तर रबी हंगामात गहू, ज्वारी, हरभरा अशा 6 पिकांचा या योजनेअंतर्गत विमा संरक्षण मिळणार आहे. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी शेतकरी कर्जदार असोत किंवा नसोत सर्वत्र पात्र आहेत. भाडेतत्वावर शेती करणाऱ्यांना हा लाभ मिळू शकतो. म्हणजे ज्यांनी काही भाड्याने जमीन घेतलेली आहे पैसे देऊन, त्यांना पण या ठिकाणी ह्या जो पीक विम्याचा लाभ आहे तो भाडेतत्वावर घेतलेल्या शेतकऱ्यांनासुद्धा हा लाभ मिळू शकणार आहे. तर मित्रांनो, शेतकरी स्वतःहून योजनेच्या वेबसाईटवर जाऊन अर्ज करू शकतात. म्हणजे तुम्ही शेतकरी स्वतः असाल आणि तुम्ही स्वतः पण तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून हा अर्ज करू शकता. कुठेही तुम्हाला जायची गरज नाही. तुम्हाला जर तुमच्या मोबाईलमधून करता येत नसेल, तुमच्या जवळच्या कॉमन सर्व्हिस सेंटरमध्ये, CSC सेंटरमध्ये जाऊन हा अर्ज करू शकता. तर मित्रांनो, गेल्या वर्षी झालेल्या अतिवृष्टी पुरामुळे शेतकऱ्यांचे पीक नुकसान झाले होते. या नुकसानीची भरपाई म्हणून राज्य सरकार 12 लाख शेतकऱ्यांनाही प्रत्येकी 13,600 रुपये देणार आहे. एकूण 1200 कोटी रुपयांचा निधी यासाठी वापरला जाणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, ही नवीन सर्व समावेशक पिक विमा योजना शेतकऱ्यांच्या फायदेशीर ठरेल अशी आशा आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांचे आर्थिक संरक्षण होणार आहे.
तर मित्रांनो, ही सर्वसमावेशक जी पिक विमा योजना आहे तुम्हाला कशी वाटली? तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या मनामध्ये काही प्रश्न शंका असतील आणखी पण ते कमेंटद्वारे आम्हाला सांगू शकता. तर मित्रांनो, भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक केले असेल तर व्हिडिओला लाईक करा. इथून पुन्हा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.